नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये तुम्ही चॉकलेट ट्रफल केक शिकणार आहे. हा चॉकलेट ट्रफल केक कसा बनवायचा आहे या व्हिडिओमध्ये मी खूप सोप्या पद्धतीने सांगितले आहे. तसेच या ट्रफल केकसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे पण या व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे. या ट्रफल केकला कुणी डच चोको म्हणतं, कुणी डार्क चॉकलेट केक म्हणतं, कुणी गणाश केक असे पण म्हणतात. या केकची प्राईस मार्केटमध्ये 450 ते 500 रुपये अर्धा किलो याप्रमाणे असते. हा केक मी अर्धा किलोचा बनवला आहे. या ठिकाणी हा केक छोटा जरी असला तरी हा खूप हेवी आहे, कारण चॉकलेटचे वजन हे हेवी असते. चला तर मग चॉकलेट ट्रफल केक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. तुम्ही व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या चॉकलेट ट्रफल केकसाठी खूप कमी साहित्य या ठिकाणी मी वापरले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी 200 ग्रॅमचा चॉकलेट स्पंज घेतला आहे. चॉकलेट स्पंज कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी मागील व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी पण त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 350 ग्रॅम चॉकलेट ट्रफल घेतले आहे. चॉकलेट ट्रफल कसे बनवायचे याचा व्हिडिओ पण मी मागील व्हिडिओमध्ये दाखवला आहे, तरी पण त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यानंतर मी 8x8चा कार्डबोर्ड या ठिकाणी वापरला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी उकळून घेतलेले शुगर सिरप वापरले आहे. या ठिकाणी अर्धा किलो केकसाठी 50 ग्रॅम शुगर सिरप वापरले जातात. चला तर आता प्रथम आपण स्पंज कटिंग करून घेऊया. स्पंज नेहमी टर्नटेबलच्या सेंटर भागी ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी स्पंज सेंटर भागी ठेवला आहे. आता मी ब्रेड नाईफ फक्त पुढे आणि मागे करत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी फक्त ब्रेड नाईफ पुढे आणि मागे करत आहे. यामुळे स्पंज एकसारखा एक लेवलने कट होतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी खूप छान असा एक लेवलने स्पंज कट केला आहे. आता मी स्पंजचा दुसरा लेअर पण कट करून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी ब्रेड नाईफ सरळ स्ट्रेट उभे केले आहे आणि मागे आणि पुढे करत आहे. येथे तुम्ही पाहू शकता स्पंज हा खूप स्मूथली कट झालेला आहे. येथे मी एका स्पंजपासून जवळजवळ 3 लेअर मी या ठिकाणी काढलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी 3 लेअर तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. आता या ठिकाणी आपल्याला केकला लेअरिंग करून घ्यायचे आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी स्पंज हा बरोबर टर्नटेबलच्या सेंटर भागी ठेवला आहे. तो सेंटर भागी आहे की नाही हे मी पॅलेट नाईफच्या साहाय्याने चेक करत आहे. जर स्पंज पॅलेट नाईफला धडकत असेल याचा अर्थ तो सेंटर भागी नाही आहे, जर धडकत नसेल तर तो सेंटर भागी आहे. या ठिकाणी आता मी स्पंजवर शुगर सिरप मारत आहे. चॉकलेट ट्रफलचे केक जेव्हा बनवत असेल तर शुगर हे थोड्या प्रमाणात स्पंजला मारायचे आहे. जास्त शुगर सिरप झाला तर ते तुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे कमी प्रमाणात शुगर सिरप मारायचं आहे. या ठिकाणी आता मी मध्यभागी थोडेफार ट्रफल टाकत आहे. जवळजवळ 100 ग्रॅम ट्रफल पूर्ण केकच्या लेअरिंगमध्ये जातात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी ट्रफल हे सेंटर भागात ठेवलेले आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफ मी बरोबर सेंटर भागी ठेवले आहे आणि पॅलेट नाईफच्या समोरील भाग हा ओपन आहे, मागील भाग हा खाली टेकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी चॉकलेट बरोबर प्लेन करत आहे. जेव्हा तुम्ही पॅलेट नाईफ केकवरती ठेवता तेव्हा ती उचलायची नाही, जेव्हा पूर्ण चॉकलेट सगळीकडे पसरेल तेव्हाच उचलायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जेव्हा सर्व चॉकलेट प्लेन झाल्यानंतर मी पॅलेट नाईफ वर उचलले आहे. आता यानंतर स्पंजचा सर्वात शेवटचा जो टॉपचा लेअर आहे तो मी केकच्या मध्यभागी टाकला आहे. आता त्यावर मी शुगर सिरप मारत आहे. नेहमी लक्षात ठेवा, स्पंजचा जो वरचा भाग आहे तो नेहमी केकच्या बरोबर मध्यभागी टाकायचा आहे. या ठिकाणी मी शुगर सिरप मारले आहे आणि पुन्हा मी ट्रफल केकच्या बरोबर सेंटर भागी टाकत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ट्रफलची कन्सिस्टन्सी कशी आहे, याप्रमाणेच ट्रफल तुमचे पाहिजे. ट्रफल जास्त घट्ट असेल तर तुम्हाला आयसिंग जमणार नाही, त्यामुळे ते थोडेफार पातळच असले पाहिजे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पुन्हा पॅलेट नाईफ सेंटर भागी ठेवले आहे आणि त्याचा समोरील भाग ओपन आहे, मागील भाग हा क्लोज आहे. मी ज्या पद्धतीने पॅलेट नाईफ ट्रफलवर फिरवत आहे त्या पद्धतीने तुम्ही पण पॅलेट नाईफ फिरवायचे आहे. तुम्ही येथे पाहू शकता मी पॅलेट नाईफ एकदा केकला टेकवल्यानंतर ते अजिबात उचलत नाही. जेव्हा ट्रफल सगळ्या बाजूला प्लेन होईल तेव्हा मी अलगदपणे हळूहळूपणे तो बाहेर काढत आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी हळूवारपणे नाईफ बाहेर काढत आहे. तुम्ही पण याच पद्धतीने नाईफ बाहेर काढायचे आहे. आता यानंतर स्पंजचा जो मधला लेअर आहे तो केकच्या टॉपवर ठेवत आहे. या ठिकाणी मी मधला लेअर केकच्या टॉपवर ठेवत आहे. नेहमी लक्षात ठेवा, लेअर हे एकावर एक नीट काळजीपूर्वक ठेवले पाहिजे. आता यावरती मी शुगर सिरप स्प्रेड करत आहे. आता यानंतर जे लेअरिंग करताना ट्रफल बाहेर आले आहे ते मी पॅलेट नाईफच्या साहाय्याने आतमध्ये ओढून घेत आहे. या ठिकाणी पाहू शकता मी पॅलेट नाईफ उभी केली आहे आणि पॅलेट नाईफचा मागील भाग हा स्पंजला टेकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी ट्रफल आता या केकवरती टाकला आहे. आता आपण या केकला रब कोटिंग करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी ट्रफल केकच्या बरोबर सेंटर वगैरे टाकले आहे आणि सर्व बाजूला ते प्लेन करत आहे. तुम्ही येथे पाहू शकता मी पॅलेट नाईफ अजिबात उचलत नाही आहे. जर चुकून तुम्ही पॅलेट नाईफ उचलली तर तुमचा स्पंज हा डायरेक्ट तुटून जातो, त्यामुळे अजिबात उचलायचे नाही. जेव्हा उचलायचे असेल तेव्हा हळूवारपणे बाहेर काढायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी सर्व ट्रफल वरच्या लेअरला पूर्ण प्लेन केलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी वरचा लेअर हा पूर्ण चॉकलेट ट्रफलने कोटिंग केलेला आहे. आता मी साईडचा लेअर चॉकलेट ट्रफलने कोटिंग करत आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी थोडे थोडे ट्रफल घेऊन केकच्या साईडला लावून घेत आहे.
तुम्ही येथे पाहू शकता मी पॅलेट नाईफ उभी घेतलेली आहे आणि त्याचा मागील भाग हा केकला टेकलेला आहे. क्रीमचे केक हे बनवायला खूप सोपे असतात. ट्रफलचा केक हा फक्त थोडा चिकट असल्यामुळे आयसिंग करताना प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ट्रफल हे थोडे हलकेसे पातळ घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी थोडा थोडा ट्रफल घेऊन सर्व केकच्या बाजूला लावून घेत आहे. येथे पण मी नाईफ एका जागी ठेवून फक्त टर्नटेबल फिरवत आहे, त्यामुळे साईडचा भाग हा प्लेन होऊन जातो. आता मी थोडेफार रफ कोटिंग केलेलं आहे. मी अजून ट्रफल थोडे केकवरती टाकून वरचा लेअरला पण थोडे अजून प्लेन करून घेत आहे. या ठिकाणी मी हलकेसे थोडे पातळ ट्रफल घेतले आहे, म्हणजे मला आयसिंग करताना ते व्यवस्थित प्लेन करता येईल. येथे तुम्ही पाहू शकता मी हे ट्रफल हळूहळू प्लेन करून घेत आहे. या ठिकाणी पॅलेटने बरोबर सेंटर भागी आहे, समोरील तोंड हे ओपन आहे आणि मागील भाग हा खाली टेकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा केक चांगला कोटिंग करून झालेला आहे. जिथे स्पंज दिसेल तिथे थोडे ट्रफल लावून तो भाग चांगला कोटिंग करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आता साईडचा भाग प्लेन झाला आहे. आता वरचा पण भाग मी प्लेन करून घेत आहे. आता पुन्हा पॅलेट नाईफ सेंटर भागी ठेवून वरचा भाग प्लेन केलेला आहे. तुम्ही पण याच पद्धतीने केक हा प्लेन करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी थोडेफार ट्रफल या ठिकाणी लावून घेत आहे. जोपर्यंत केकला चांगली फिनिशिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला ट्रफल हळूहळू लावूनच घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पॅलेट नाईफ उभी ठेवली आहे. जेव्हा मी पुढे जाईल तेव्हा पॅलेट नाईफचा मागील भाग हा टेकलेला आहे आणि जेव्हा मागे जाईल तेव्हा त्याचा पुढील भाग ओपन असतो. या ठिकाणी आता साईडचा भाग मी बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे. आता ज्या ठिकाणी थोडा भाग राहिलेला आहे त्या ठिकाणी थोडेसे ट्रफल लावून तो पण पूर्ण भाग प्लेन करून घेत आहे. ट्रफल चिकट असल्यामुळे आयसिंग करताना थोडा टाईम लागतो. जोपर्यंत प्लेन होत नाही तोपर्यंत आपल्याला पॅलेट नाईफ साईडला चिटकवायचीच आहे. त्यानंतर जे ट्रफल वर आले आहे ते केकच्या सेंटर भागापर्यंत न्यायचे आहे. नंतर पॅलेट नाईफ सेंटर भागात ठेवून टर्नटेबल फिरवायचा आहे आणि वरचा भाग हा प्लेन करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा केक चांगल्या प्रकारे आपला कोटिंग करून झालेला आहे. आता हा केक आपल्याला फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचा आहे. मी हा केक डीप फ्रीजमध्ये फक्त 15 ते 20 मिनिटांसाठी सेट करण्यासाठी ठेवत आहे. हा केक आता मी कार्डबोर्ड उचलून या ठिकाणी ठेवलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता या प्रकारेच आपल्याला केक कार्डबोर्डवर ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी केक कशा प्रकारे कोट केला आहे. या केकची तुम्ही फिनिशिंग पहा, याप्रमाणेच तुमची फिनिशिंग आली पाहिजे.
या ठिकाणी जवळजवळ 15 ते 20 मिनटं झाले आहे. मी आता हा ट्रफल केक डीप फ्रीजमधून काढलेला आहे. तो केक आता मी पुन्हा टर्नटेबलच्या सेंटर भागी ठेवलेला आहे. आता या केकवर तर आपल्याला थोडेफार पातळ ट्रफल टाकायचे आहे आणि चांगले प्लेन करून घ्यायचे आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी थोडेफार हलकेसे पातळ ट्रफल या केकच्या बरोबर सेंटर भागी ठेवलेला आहे. या ठिकाणी मी ट्रफल बरोबर केकच्या सेंटर भागी टाकलेला आहे. येथे मी ट्रफल बनवताना फक्त मिल्क वापरले आहे. मिल्क वापरल्यामुळे ट्रफलची कॉस्टिंग ही कमी लागते. जर तुम्ही फ्रेश क्रीम वापरले तर ट्रफलची कॉस्टिंग ही जास्त लागते. या ठिकाणी मी पॅलेट नाईफ सेंटर भागी ठेवून ट्रफल सर्व बाजूने एकसारखे प्लेन करून घेत आहे. यानंतर मी आता थोडेफार ट्रफल घेऊन केकच्या साईडला पण लावून घेणार आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी थोडे पातळ ट्रफल घेऊन केकच्या साईडच्या बाजूला लावून घेत आहे. आपल्याला जवळजवळ या अर्धा किलो केकसाठी फक्त 300 ते 350 ग्रॅम एवढे ट्रफल आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. जोपर्यंत केकला चांगली फिनिशिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला हलकेसे थोडे थोडे ट्रफल साईडला लावून एकसारखे एक लेवलने केक बनवायचा आहे. या ट्रफल केकला खूप छान फिनिशिंग द्यावे लागते, त्यामुळे मला पुन्हा पुन्हा त्याच स्टेप करावे लागत आहे. जेव्हा तुम्हाला क्रीमचे केक चांगले आयसिंग करता येईल तेव्हाच तुम्हाला ट्रफलचे केक बनवता येईल. या ठिकाणी मी आता वरचा लेअर पुन्हा प्लेन केलेला आहे. अशा प्रकारे आपला केक हा पूर्ण सर्व बाजूने प्लेन झालेला आहे. आता आपल्याला थोडेफार गरम पाणी घ्यायचे आहे आणि हे गरम पाण्याने आपल्याला या केकला चांगली फिनिशिंग द्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता मी थोडे गरम पाणी घेतलेले आहे आणि पॅलेट नाईफ त्या गरम पाण्यामध्ये टाकून वरती चांगली फिनिशिंग देत आहे. आता तुम्ही या ठिकाणी केकची फिनिशिंग पाहू शकता. जेव्हा मी गरम पाण्याने पॅलेट नाईफ केकवरती फिरवत आहे तेव्हा त्या ठिकाणचा एरिया हा चांगला प्लेन होत आहे. ही स्टेप खूप सिंपल आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता केकचा सर्व भाग हा खूप छान फिनिशिंगने प्लेन झाला आहे. जोपर्यंत केकला अजून चांगली फिनिशिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला या पॅलेट नाईफने केक प्लेन करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता केकला खूप छान असे फिनिशिंग आलेले आहे. तर या केकला थोडीफार शाईन येण्यासाठी मी यावरती चॉकलेट जेल टाकणार आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी एक चमचाभर चॉकलेट जेल या केकच्या बरोबर सेंटर भागी टाकलेले आहे. या चॉकलेट जेलमुळे केकची खूप छान अशी फिनिशिंग दिसते. आता मी पॅलेट नाईफ बरोबर केकच्या सेंटर भागी ठेवलेला आहे. पॅलेट नाईफचा पुढचा भाग ओपन आहे, मागील भाग हा केकला टेकलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी जेल हे पूर्ण प्लेन करून घेतलेले आहे.
आता यानंतर मी जे केकवर जेल खाली आले आहे ते पण मी साईडला लावून घेत आहे. येथे तुम्ही पाहू शकता खूप छान असा चॉकलेट ट्रफल आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. आता या केकला तुम्ही साईडला करवतनी बॉर्डर पण मारू शकता. आता मी हा केक कार्डबोर्डवर उचलून घेत आहे. हा केक बरोबर आपल्याला कार्डबोर्डवर सेंटर भागी ठेवायचा आहे. आता या केकला मी साईडला डार्क चोको स्टँड लावून घेणार आहे. हे डार्क चोको स्टँड एकदम कडक असतात आणि असे शेवयासारखे असतात. जसे आपण ब्लॅक फॉरेस्ट केकला फॅगी लावतो त्याप्रमाणे आता आपल्याला हे चोको स्टँड केकला लावून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी चोको स्टँड हे केकच्या साईड बाजूस सर्व बाजूने लावून घेत आहे. डार्क चोको स्टँड लावल्यामुळे केक खूप छान असा उठून दिसतो. तुम्ही जे डार्क चोको स्टँडच्या ऐवजी तुम्ही चॉकलेट गार्निश पण लावू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी केकच्या सर्व बाजूला डार्क चोको स्टँड लावून घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही जर ब्लॅक आणि व्हाईट चोको स्टँड वापरले तर केक अजूनही सुंदर दिसतो. अशा प्रकारे केकच्या साईडला सर्व बाजूने मी चोको स्टँड लावून घेतलेले आहे. आता हे चोको स्टँड जे कार्डबोर्डवर पडले आहे ते मी पॅलेट नाईफच्या सहाय्याने आतमध्ये प्रेस करून घेत आहे. तुम्ही पण या पद्धतीने पॅलेट नाईफच्या सहाय्याने चोको स्टँड आतमध्ये ढकलून द्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही केकची फिनिशिंग पाहू शकता. आता यानंतर मी या केकवरती बॉर्डर मारून घेणार आहे. या ठिकाणी मी 8 नंबरचे नोझल वापरले आहे. आता मी या नोझलच्या सहाय्याने केकवरती बॉर्डर मारून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी नोझलच्या सहाय्याने या केकवरती बॉर्डर मारून घेत आहे. तुम्ही पण याच पद्धतीने केकवरती बॉर्डर मारून घ्यायचे आहे. जर तुम्हाला बॉर्डर येत नसेल तर तुम्ही केकवरती असे छोटे छोटे ड्रॉप मारू शकता. केकला बॉर्डर मारल्यामुळे केक हा खूप छान उठून दिसतो. अशा प्रकारे आपल्या केकला बॉर्डर लावून झाले आहे. या ठिकाणी मी काही टॉपर आणले होते. मी या टॉपर या केकवरती लावून घेत आहे. अशा प्रकारे आजचा चॉकलेट ट्रफल केक या ठिकाणी रेडी झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही ती शंका मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी त्या शंकेचे नक्की उत्तर देईल. तुम्हाला आजचा चॉकलेट ट्रफल केक आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण हा व्हिडिओ पूर्ण पाहून आज चॉकलेट ट्रफल केक घरी बनवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. असेच तुम्ही कनेक्ट राहा. Thank you. Good day.